एक महिना झाला दिल्लीला गेलो होतो. दिल्लीवरनं आलोय. पिण्याला सांगितलं होतं पटदिशीनं घरी येऊन थांब म्हणून. हा एक पिनू काय आला नाही, काय नाही काय नाही. ह्याला आहे ना पहिला फोन लावला पाहिजे, तेव्हा हा एक हजर राहील. पैसे खालच्या खिशात ठेवायचे सोडले आणि वरच्याच खिशात ठेवलेत पैसे मी पण. <clears throat> Hello हा पिनू कुठे आहे रे?
hello. हा इकडे आहे ना घरी माझ्या.
अरे पण तुला सांगितलं होतं ना मी येणार आहे म्हणून.
हो तुम्ही आले का घरी?
हा मग आलोय ना, एक तास झाला मला येऊन.
म्हणजे आत्ताच आले ना?
हा मग लवकर ये पहिला घरी.
हो येतो येतो.
हा
चालेल.
हा नेमकी लाईट पण गेली, आज गरम व्हायला लागले. काय नाही मस्तपैकी आहे ना लिंबाच्या झाडाखाली जाऊन आराम करतो.
चला आता गंगाराम सावकाराचा फोन आलता, ते तास दीड तास झालाय तेव्हा आले वाटतं घरी. आता फोन करून मला बोलावलं, आता काय काम लायते आणि काय नाही काय माहिती. चालाला पिण्याबाई सावकाराच्या घरी, सावकार पाहतो वाट पिण्याची सारी, पिण्याची सारी. एका मांग काम लावतो, सांगितलं काम पिण्या तो ऐकतो. पिनू चालला सावकाराच्या घरी.
दिल्लीला गेलो पण मंत्रिमंडळात आहे ना मंत्र्याने आपल्या सर्व समस्या ऐकल्या, कामं एक मार्गी लागून गेली. काय नाही बरं झालं, एक आपला त्रास कमी झाला बाबा. कसं आहे कामं उरकून घेणं हे महत्वाचं आहे.
आला सावकार.
आलास का?
हा.
मग पिनो महिन्यात तुझी तब्येत चांगली सुधारली रे.
अहो मग तुम्ही दिल्लीला गेले आणि मी लगेच, तुम्ही आधी एक दिवस गेले, मी दुसऱ्या दिवशी लगेच सासरवाडीला गेलो.
हा छे बेट सासरवाडीला गेला होता का?
अहो सासरवाडीला गेले हो.
हा
अहो तिथे काय जावायची मजाच.
हा मग काय सासरवाडीला लुटलाच असेल तू.
हो काय सांगायचं या बा, एक तर तुम्हाला सांगतो, एक मटण आणायचा, एका दिवशी बोंबलाची भाजी, तिसऱ्या दिवशी डोमिले बिमिले सुकट, हो चोपडा मासा.
हा काय म्हणतो? हा का?
अहो लई खाल पोटभर, ढेरच वर आली.
पिनो काय पण म्हण, पण गावचं खाणं आहे ना ती बाहेर भेटत नाही बघ.
नाही नाही.
आता मी दिल्लीला मस्त गेलो, पाहिजे तेवढं खाल्लं रे, पण काय गावासारखी चवच नाही बघ.
हा. अहो मग आता ते किती केलं तर तिकडं भाग सिटी भाग आला, दिल्ली ती.
आणि एक काम कर, संध्याकाळी ना मस्तपैकी बकरं घेऊन ये आणि बनवायला घरी मस्तपैकी आपल्याला काय.
बकराच?
हा मग
चालेल चालेल.
पण पिनू काय रे एक महिन्यामध्ये मग काय गावची काय हाल हवा झाली?
हा अहो गावची लय ना वाईट परिस्थिती झाली, तुम्ही नाही तर.
वाईट परिस्थिती झाली?
आणि मग अहो सगळं बदलून गेलं.
काय असं झालं काय? बदलून गेलं?
हा.
नेमकं काय बदललं?
अहो सरपंच बदलला.
काय म्हणतो? काय रे पिनू, आपल्या गावचा सरपंच कोण झाला मग नवीन?
हो. हा? संजू गोटाळे.
संजू घोटाळे झाला का?
हा.
जाऊ दे, आपलाच माणूस आहे तो.
हा का?
हा मग काय, कशाला काळजी करतो?
तो झाला.
तो झाला का?
हम्म.
आणि काय रे पिनू, चेअरमन कोण आहे मग आता?
हा बोला. चेअरमन?
हा,
अगा गा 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 तिचं नाव घेतल्यावर तुम्ही तर लय खुश व्हाल.
तिचं नाव घेतलं मी खुश होईन.
हा.
पिनू, असं चेअरमन कोण आहे मग?
का सावकार, सोसायटीच्या चेअरमन पदावर लई भारी पाखरू आलंय.
बोल. हा, लय भारी पाखरू आलाय.
सावकार काय सांगू तुम्हाला, गावात असं एक नंबर पाखरू आलंय.
बोल ना. अरे पाखरू आलाय,
हो लई गोजीरवाणी.
पण पिनू आयला मग त्या पाखराचं नाव काय आहे?
हा? नाव?
हा,
नाव सांगितलं होतं तुम्ही चाट व्हाल.
काय म्हणतो?
हो.
परदेशीने नाव सांग ना, कोण चेअरमन झालं ती? मला का कोड्यात पाडतोय तू? होय, अरे तुला नाव सांगता येतं का? देऊ फटका.
अहो सांगतो ना, शांताबाई वाटलावे.
मग सांग लवकर. शांताबाई वाट लावे.
हा.
तिचे बेटे म्हणजे चेअरमन पदावर शांताबाई वाट लावे आली काय?
हो काय ऐकती अशी टकाटक दिसती.
आयला पिनू, हे बघ, एक महिना मी गावात नव्हतो, आहे का नाही?
हा.
त्याच्यामुळं मला काय त्यांची भेट झाली नाही.
बर.
एक काम कर, तो आहे ना असा आत्ता हाय असा लगेच जायचं आणि ती चेअरमन बाई काय शांताबाई वाट लावे ना, तिला आपला निरोप द्यायचा या सावकाराचा, समजलं का?
काय? हा दिला.
हा, काय नाही म्हणाव, तुम्हाला आहे ना सावकाराने वाड्यावर बोलवलंय म्हणाव, सत्कार करायचा आहे म्हणाव तुमचा, आणि तो पण स्पेशल सत्कार करायचा आहे, समजलं का?
बर बर चालेल जातो.
हाय असा जा, पाहिजे तर ही गाडी घेऊन जा.
बर जाऊ का?
हा जा, सांगितलेलं लक्षात ठेव बरं का. हायला कसं आहे ही पाखरू चेअरमन झालंय काय, आणि या सावकाराच्या नजरेतून सुटलं असं कधी होणार नाही. काय नाही, पिण्याला तर पाठवलंय मी बोलवायला, पिनू येईलच घेऊन आता.
जातो बस. सावकारांना सांगितलं चेअरमन शांताबाई वाटलावे यांना पहिलं माझ्या वाड्यावर बोलवा. आत्ताच्या आता जातो, तेवढं कामच करून येतो. चल.
आईला ऊन पडा ना बुवा, हे मूग वाळायला वाळलं म्हणजे बरं आहे. अरे यावेळेस लय थोडा मूग झालाय, अजून थोडा झाला असताना बरं झालं असता. एवढं किती व्हायचं, 1-2 किलो झालाय. पाऊस फुटलाय, पाऊस नाही आला तर बरं होईल भाऊ. हे वाळलं म्हणजे कसं डोक्याला ताण नाही राहायचं.
काय करू राहील शरद भाऊ?
अरे काय रे पिनू भाऊ?
काय नाही बा.
अरे ये मुग वाळू राहिलं.
एवढंच झालं का?
हा एवढंच झालंय.
काय झालं, मला काम सांगितलं सावकारानं.
कोणी? सावकार तर दिल्लीला जायला होता ना?
आलाय ना राती.
रात्री आलाय काय?
मग
आईला म्हणून तो आता तर काय खरं नाही मग.
अहो आता लय हाल होईल, ये काम करन ते करन, चाल महासंघान चाल इकडन.
आहे ना? सावकार पक्क तो रक्त पितं बरं का.
अहो मग आता काय करते, गरिबीला आपल्याला इलाज नाही.
दुसरं काम पाहिजे ना एखादं चांगलं.
अहो आता कुठे या दुष्काळात काम पाहते, बरं धरलंय लावून.
हा तुला जड कामं होती नाही.
मग त्याच्यापेक्षा हलकंच हलकं.
बरं आहे बरं आहे. आता कुठं चाललंय?
आता चाललोय त्या सोसायटीच्या चेअरमन.
जुन्या का नव्या?
नवी, आत्ताची नवी.
शांताबाईकडं?
मग
शांताबाई आता ते ते स्वाम्याचं वावर आहे ना, तिकडं पाहायला गेलं, त्याचं वावर उपाळलं ना, ते पाहायला गेले.
हा हा तिकडे गेले का?
हा
मग तिकडे असतील का वावर?
हा तिकडंच पाहायला गेले ना ते.
बरं जाईल ना तिकडं, जाईल ना.
बरं बरं.
शांताबाई नाही का वाटलावे?
हा माहिती आहे ना, माहिती आहे ना बाबा.
नवीन आली. आईला काय जिन्नस या.
आता काय बायचा जमाना आहे.
हो चेअरमन झाली पा.
चेअरमन झाली हा, विशेष वाटत आहे ना. अरे पहिले लय घोटाळा केला, बरं झालं ते गेली आहे की नाही. ही बाई जरा चांगलं आहे बुवा. पहिले झाले झाले, आता लोकांचे वावर कोणाचं नुकसान झालं काय पाहू राहिले बा, पंचनामे करू राहिले ती.
पाहून घेऊ राहिली. बरं आहे ना, चांगलं आहे ना.
चांगले लय झटपट निर्णय घेऊ राहिली.
अहो पण मग शेतकऱ्याचं तिनं जर चांगलं केलं तर तिला पुढे निवडून देतील ना.
अरे जवळ आता तो वामन्या शिवज्या तो नाही का, त्यांचे आहे ना डायरेक्ट कर्ज माफ करून टाकलं.
हा केलं असेल केलं असेल.
हा अरे लय झटपट निर्णय घेते चेअरमन बाई ती.
हो मग म्हणून तर लोक तिच्या मागं पळायला लागले ना.
हा मग अरे सावकाराला कसं काय माहीत झालं ते निवडून आली?
मी सांगितले, ते महिनाभर बाहेर होतं आणि मी सासरवाडीला निघून गेलतो.
हा हा तू सांगितलं. हा हा का?
मग सावकारानं मला त्यांच्या का आल्यावर विचारलं. सावकार म्हणा मी तिकडे गेल्यावर गावात काय चालू होतं? म्हणलं गावा बदलून गेलं.
मग काय सरपंच बदलला, चेअरमन बदलला.
हा सांगून दिलं.
हा
मग त्यांना लगेच म्हणा ते तिकडे जा, शांताबाईला आहे ना लगेच इकडे घेऊन या म्हण, त्यांचा सत्कार करायचा आहे.
वाड्यावर आईला जिन्नसच पण बघ सावकार.
हा वाड्या हो. अहो सावकार जिन्नशे, मला चांगला अनुभव आहे.
जाय बाबा जाय, सावकार उतावळा झाला असेल.
जाऊ का? हो म्हणशील या किती वेळाच काम सांगितलं आला नाही हा.
हा जाय मग.
चला हा.
चला पिनू गेला आता चेअरमन मॅडमकडं. पाऊस फुटलाय, गोणी घेऊन येतो, घेतो एवढं मुग भरून.
या मॅडम या. हे बघा माझं वावर हे.
हां हां. हे वावर आहे का तुमचं?
हा ना.
हां, काय केलेलं होतं याच्यात?
सोयाबीन केली होती, पाणी पाऊस असा झाला ढगफुटीसारखा, तर वावर पूर्ण उपाळलं.
हां. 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 हा ना, लय.
आता अखे सडून गेली सोयाबीन.
हो ना, हो ना, बरंच पाणी होतं, आता थोडं कमी झालंय ना. हम्म.
आणि तुम्हाला सांगते एवढ्या याला सोसायटीमधून आम्ही कर्ज घेतलं होतं 1 लाख रुपये.
हां. हा ना.
हां, आता एवढंच नुकसान म्हटल्यावर गोरगरिबांनी कसं सहन करावा?
हम्म, हम्म. हा, नाही नाही, तुमचं बरोबर आहे बरं का. तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या आहे. तुमचं नाव काय म्हटल्या?
स्वाती कुठे?
स्वाती कुटे. हां, कसं आहे, मी पण आता या गावात नवीनच आहे ना, आत्ताच महिना झाला माई चेअरमनपदी निवड झाली ना.
हां हां.
हां, तर मग आता मी काही काही वेळेस आहे ना स्वतःहून माझ्या स्वखर्चानी ना मी एक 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 शेतकऱ्यांचं जसं नुकसान होतं आहे ना तसं वरती अर्ज पाठवीत राहते. तर मग तुम्ही प्रस्ताव मांडला माझ्यासमोर, मी लगेच आले पाहायला.
आता कसं माहिती आहे का, आमच्या शेतीमध्ये पिकन तरच आम्ही घरामध्ये दोन घास खाईन का नाही.
हां हां, बरोबर आहे.
हां, आम्हाला पैसा यायला जागा नाही, मानावर कुठं नोकरीला नाही, काही नाही, शेतीच करायची आम्हाला.
नाही. हा ना.
पण या असं एवढं नुकसान झालं शेतकऱ्यांनी करायचं काय?
अच्छा अच्छा. हो, नाही नाही, बरोबर आहे, तुमचा मुद्दा बरोबर आहे. मी तुमच्या मताशी सहमत आहे. काय करते मी आता, तुमचा हा प्रस्ताव आहे ना मी पुढं कृषी अधिकाऱ्याकडे पण देते आणि आम्ही जेव्हा बसू ना सभेला तेव्हा मी स्वतः मुद्दा मांडते.
ते मांडाच मुद्दा आणि तेवढं कर्ज माफीचं बघा.
हो हो. हां, किती कर्ज आहे तुमचं?
1 लाख रुपये कर्ज आहे ना.
हा, 1 लाख आहे का?
हां.
या बा, एक जरी नाही ना माफ झालं पूर्ण तर अर्ध का होईना मी करायचा प्रयत्न करते. माझ्या परीने जेवढं येईल तेवढं मी प्रयत्न करते. काही टेन्शन घेऊ नका. आता शेवटी आबा ते निसर्गाच्या हातात आहे, तुम्ही आम्ही काही करू नाही शकत, बरोबर आहे का नाही?
हो बरोबर.
बरं चला येऊ का? हे पुढचं वावर कोणाचं आहे? तुमच्या शेजारचं कोण आहे ते?
ते तुंगार वावर आहे.
हा का?
हं.
त्याची पण पाहणी करून घेते मी.
हो हो, घ्या पाणी करून त्याची पण, त्याचं पण लय नुकसान झालं मॅडम.
हा ना. हो हो, नाही ते दिसतंच ना.
हां.
आत्ता सुद्धा एवढं पाणी त्याच्यात, तेव्हा त्या दिवशी किती पाणी असेल जेव्हा ढगफुटी झाली तेव्हा?
भरपूर पाणी होतं गुडघ्या एवढं.
हो ना.
हां.
हा, बरोबर बरोबर. ते आहे का तिथं? इथं भेटतील का ते वावरावाले?
ते तर काय वावरात काय दिसा ना, ते घरी असेल.
हम्म. हा ना. हा हा हा.
हां, मी घरी जाऊन सांगते, तुम्ही एवढंच थांबा.
हा, बरं बरं, त्यांना पाठवून द्या म्हणा तुमच्या वावराची पाणी चालू आहे, चेअरमन मॅडम येले तर नाव वगैरे सांगून कसं मला लगेच नोट करून घ्यावं लागेल ना.
हां हां हां.
हां, त्यांचं नाव बिव लगेच म्हणजे मला वरती पाठवायला. हां, लवकर पाठवून द्या त्यांना.
बरं बरं, येऊ का मॅडम?
हो हो, या या. काय हे पाणी पावसामुळे आहे ना खरंच शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालंय. काय काय ठिकाणी इतका पाऊस पडतो पार ढगफुटी होती, पिकं सडून जात्या, आणि काय काय ठिकाणी काहीच नाही, पिकं वाळून जात्या. पण काय करायचं आता, शेवटी निसर्गाच्या हातात आहे. आमचं जेवढं कर्तव्य आहे तेवढं आमच्या आम्ही पद्धतीने करणार आहे. पुढचं आता शेवटी नाविलाज आहे त्याला.
हो, इडच दिसते चेअरमन बाई बर का. हो मॅडम, तुम्हीच ना चेअरमन?
हो, मीच मीच. कोण आपण?
मी ना सावकाराच्या तिकडं गडी.
हां. हा का?
हो, गंगाराम सावकार.
गंगाराम सावकार.
हो मॅडम, सावकाराचा मी उजवा हाते, उजवा.
हा.
हा का? मग माझ्या काय काम काढलं तुम्ही?
तुमच्या का काम असं काढलं, सावकार आहे ना आमचे, थोडे एक महिनाभर दिल्लीला गेलते.
हां. अच्छा अच्छा.
ते मला सकाळच्या पारी म्हण गावात काय काय झालं बुवा, म्हणलं तुम्ही गेले तर गाव बदलून गेलं.
हां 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 हां.
म्हण काय बदललं, म्हणलं सरपंच बदलला आणि पुन्हा आपलं चेअरमन बदलला.
हां हां.
आणि मग ते का म्हणा चेअरमन बाईला आपल्या घरी घेऊन ये, तुमचा सत्कार करायचा आहे.
खाला. अच्छा, माझा सत्कार करायचा आहे का?
हो
हां, म्हणजे सावकारांचं खूप मोठं नाव आहे वाटतं गावात.
हो, मग लय मोठं नाव.
हां, असं असं. कुठं राहते सावकार?
सावकार या इकडं, या काय महासंघ, चला ना.
हा का? पण आता आहे ना, मी काय करते, इथं थोडी मला जमिनीची पाहणी करायची, अजून ते लोक येऊ राहिले, तर मी उद्या आले चालेल का सत्काराला?
हो ऐका, ते डायरेक्ट म्हण सावकार मला म्हण बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या,
हां हां. काय म्हणजे?
म्हणजे वाड्यावर बोलावलं सावकारांना.
अच्छा, म्हणजे सावकारांच्या वाड्यावर या असं का?
हो, आणि आजची आज बोलावलं.
आता एवढे मोठे गावचे सावकार म्हटल्यावर तर जावं लागेल. सत्कार ठेवलाय का त्यांनी माझा?
हो ठेवलाय ना.
अच्छा अच्छा, मी नवीन आले म्हणून सत्कार ठेवला.
हो हो हो
ठीक आहे, येईल मी.
येईल, पण मग आत्ताच लगेच बोलावलं होतं.
आत्ता लगेच येऊ का मग?
हा, त्यांना बाहेर जायचंय.
बाहेर जायचं आहे का?
हो.
थोडं काम होतं मला, हे पाणी करायची होती. पण कसं आहे, आता सावकार म्हटल्यावर पहिलं त्यांचा मान राखला पाहिजे.
तुम्ही या वावराच्या पाहण्या करा आल्या का?
हो हो हो.
हो, अहो हे गावात जायले ना, यांचं भाऊबंदाचा दावा आहे आज.
हा का?
हा, नाही यांना लय वेळ लागल आज.
हा हा, मग ते काय येणार नाही बहुतेक. हां हां, मग तोपर्यंत सावकारांकडे वाटलं जाऊन येऊ मग.
चला ना मग, चला.
हां चला ठीक आहे.
लय लय वाकडा मिशीचा आकडा, सावकाराच्या नादाला लागायचं नाही. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई या तरी आमच्या वाड्यावर एकदा तरी. हा पिनू एक आहे ना हरामखोर, कधीच त्या बाईला बोलवायला पाठवलंय चेअरमन बाईला, लवकर घेऊन ये म्हणलं, हा अजून येतोय. आल्याच वाटतं.
हो सावकार, आणल्या त्या मॅडम.
नमस्कार चेअरमन मॅडम.
नमस्कार नमस्कार.
बघत काय बसला, जा खुर्ची घेऊन ये पाठदेशील.
हा खुर्ची आणतो.
राहू द्या राहू द्या.
नाही हो, तुम्ही पहिल्यांदाच आमच्या वाड्यावर आलाय.
हम्म.
<clears throat> दे खुर्ची दे.
बसा मॅडम, बसा.
बसा बसा. ए, अरे बघत काय बसलायस, जा मस्तपैकी आहे ना फ्रीज मधनं आपली थंडगार पाण्याची बॉटल घेऊन ये.
काय बरं आणतो सावकार.
अरे काय कळतं का नाही, अक्कलच नाही हो त्याला.
नाही, असू द्या असू द्या.
हवा असू द्या म्हणजे कसं म्हणताय तुम्ही, तसं नसतं. घरी आपल्या माणूस आलं की त्याला पाणी वगैरे चहा हे विचारणं कर्तव्य आपलं.
घ्या मॅडम घ्या.
हा पाणी दे.
Thank you thank you.
नाही घ्या पाणी घ्या तुम्ही.
आणि काय रे, तुला काय सांगितलं होतं मी?
हा? काय?
त्या सर्व वस्तू आणून ठेवल्यास ना?
हो, सगळं आणले ना.
बर, ही बाटली परत फ्रीज मध्ये ठेवून दे.
हा, ठेवतो.
हा, आणि त्यांचा सत्कार करायचा आहे.
हा. हो हो.
मग ते शाल, टोपी वगैरे श्रीफळ घेऊन ये जा.
ते आणू का?
हा, लगेच घेऊन ये.
बरं, लगेच आणतो.
कसं आहे, एक महिना झाला मी दिल्लीला गेलो होतो.
हां. हां हां.
माझ्या कामानिमित्त गेलो होतो. त्यावेळेस महिन्यात गावची कायापालटच झाली हो. म्हणजे तुम्ही चेअरमन झाले, सरपंच बदलला.
हम्म.
सरपंच तर काय आपलाच माणूस आहे समजा, त्याच्यामुळे काही काळजी नाही.
हम्म. हा, माझी पण आता महिना झाला, तेव्हाच चेअरमनपदी निवड झाली.
हा, मला सांगितलं पिनू ना की सोसायटी चेअरमन आपल्या शांताबाई मॅडम झालेले आहेत म्हणून.
हां हां. हां, वाटलावे.
वाटलावे. हा,
हं. ते मी थोडी जमिनींची पाहणी करत होते, तिथं हे आले तर म्हणे चला पहिलं सावकारांनी तुमचा सत्कार ठेवलाय. म्हटलं कसं आता गावचा एवढा मोठा सावकार आहे, पहिला मान त्यांना दिला पाहिजे नाही का. मग मी लगेच इकडं आले.
नाही बरं झालं तुम्ही आमच्या वाड्यावर आला, मला पण मनाला प्रसन्न वाटलं.
हां हां. हां, तुम्ही म्हणजे खूप माणुसकी पण सावकार तुम्हाला.
हा, आपल्याला माणूस की कसं आहे, गरिबांची सेवा केली पाहिजे आणि माणसांना मान सन्मान दिलाच पाहिजे, आहे का नाही?
हां हां. हो, नक्कीच नक्कीच. हो.
अरे काय बघत बसलायस?
आणलं ना.
हा, टोपी काढ,
हा घ्या.
दे इकडे टोपी.
सावकार, टोपी उलटी झाली.
हा, उलटी नाही, बरोबर आहे रे.
असू द्या असू द्या.
हा
असू द्या असू द्या.
शाल दे.
हा, शाल घ्या ना.
काय तुला आहे ना काय कळत नाही बाबा. आपल्या माणूस घरी आलं कसं वागावं काय. टोपी पडायला लागली मॅडमच्या डोक्यातनं.
हं.
श्रीफळ दे. हा, हे घ्या,
घ्या एक फोटो घ्या.
धन्यवाद सावकार.
हा
तू धर फोटो घे. हा घे फोटो काढ मस्तपैकी.
हा द्या. चालेल. थांबा मॅडम, तुमची टोपी पडली, थांबा.
हा, असू द्या असू द्या, लय कडक आहे ती ना.
हो मॅडम, ही टोपी तुमच्या डोक्यात बसत नाही ना?
हा हा, जाऊ द्या जाऊ द्या, काय हरकत.
हो मग ही घ्या ना,
ए
काय
ही घ्या.
नाही, असू द्या असू द्या.
हा
हरामखोरा, अरे नवीन टोपी घालायची सोडून ही काय घाण टोपी घालतो का तू डोक्यात?
हा, असं झालं का? बरं, हीच बसून पाहतो, बसल मॅडम, बसल हो.
हा, बसल ती टोपी. हा
पहा बरं, आता मॅडम शॉपल्या म्हण.
हा, फोटो काढ पाड देशील लवकर.
ठीक आहे ठीक आहे.
हा, लगेच काढितो.
आमचा फोटो काढ असा.
हो, दोघे मस्त उभे राहा.
हा,
किती घेऊ? दोन झाले.
अजून काढ 2-3.
झाले, पाच झाले मस्त.
हा ठीक आहे, चांगले काढलेस ना फोटो?
हो, एकच नंबर.
बरं बरं, बसा मॅडम.
हो ठीक आहे ठीक.
बस.
एवढ्या मोठ्या सत्काराची काही गरज नव्हती तशी.
गावात बरं का कोणी सरपंच निवडून येऊ किंवा चेअरमन निवडून येऊ, गावात जर समजा आपल्या तलाठी ऑफिसदार नवीन जरी आला बरं का, ग्रामसेवक जरी आला तरी पहिला सत्कार मीच ठेवतो त्यांचा.
हां. हं. हां हां हां. अच्छा. हा का?
हा.
बापरे, खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे तुम्ही.
नाही तसं आहे ना, तुमचं सुद्धा चांगले विचार आहेत, तुम्ही गावची चांगली सेवा करता असं मला कळालं गावातून.
हं. तुम्ही हो हो, जेवढ्या समस्या असतील त्यांच्या सोडवलेल्या आहे सगळ्यांच्या, आणि इथं पण मी माझं चांगल्याच पद्धतीने काम करणार आहे.
नाही नाही, तुम्ही कामं करा.
हो
तुम्हाला जर कोणती अडचण कामात आली ना तर तुम्ही हे डोळे झाकून या सावकारापाशी या.
हो हो. बघा सावकार, या गावकऱ्यांनी माझ्यावर खूप विश्वास दाखवला आणि मला निवडून दिलं नाही का, चेअरमन केलं, तर त्यांचं आहे ना प्रत्येक समस्या आहे ना मी सोडवल.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे तर की त्यांच्या विश्वासाला कधी तडा जाऊन देणार नाही तुम्ही.
हां. हो हो, नक्कीच नक्कीच, कधीच तडा नाही जाऊन देणार मी.
पण मला असं म्हणायचंय, मी गावात तुम्हाला कधी पाहिलं नाही हो.
मला पाहिलं नाही?
हा
हा, कसे बघणार हो, मी इथं नव्हतेच ना, मी शिकायला बाहेर गावाला होते ना.
हा का?
हो हो.
पण तुम्ही कुणाच्या इथले?
म्हणजे तुम्ही माझ्या वडिलांना ओळखत नाही का?
नाही, कसं आहे आता नाव सांगितल्याशिवाय कशी ओळख पडणार आहे?
अहो, माझ्या वडिलांना सगळे लोक ओळखतात, पोपट वाटलावे.
पोपट वाटल्या मुलगी आहे काय तू?
हो, त्यांची सगळ्यात लहानी मुलगी, 3 नंबरची.
अरे पोपटला तर मी चांगला ओळखतो.
हो ना, मग माझे वडील आहे ते.
वडील आहेत का?
हां.
अरे वा वा वा, म्हणजे एवढ्या दिवस तुम्हाला बाहेरच ठेवलं होतं शिक्षणासाठी म्हणायचं.
हो हो, शिक्षणासाठी ठेवलं.
वा वा वा, नाही पोपटनं चांगलीच प्रगती केली बरं का.
हो.
अय पिण्या, अरे तुला काय कळतं का नाही रे?
बोला. काय सांगितल्याशिवाय कस कळल?
अरे किती ऊन पडलंय.
हा.
हा, एक तर त्या मॅडमला लय ऊन लागत असल. एक काम कर, आपलं ते स्पेशल ज्यूस आहे ना फ्रीज मध्ये, ते घेऊन ये.
हा. हाय हाय. बर बर.
लक्षात आहे ना?
हाय हाय.
हा जा मग लवकर घेऊन ये.
चालेल.
असू द्या असू द्या, काही नाही, म्हणजे आत्ताच पाणी घेतलं ना मी.
नाही नाही हो, तसं नका समजू.
हां हां
सावकाराच्या घरी जो माणूस आला त्याची सेवा करणं हे सावकाराचं कर्तव्य आहे.
हां. हो हो, नाही सावकार म्हणजे तुम्ही खूप देव माणूस आहे, ते तुमच्या याच्यावरून दिसतं ना लगेच.
नाही, माणसाने ना माणूस की सांभाळली पाहिजे बघा.
हो हो.
घ्या मॅडम घ्या.
घ्या.
तुम्ही पण घ्या ना, तुम्ही पण घ्या.
नाही घ्या घ्या, तुम्ही घ्या आधी.
नाही नाही, तुम्ही घ्या हो. घरात भरपूर आहे तसं.
हो ना.
हा आम्ही घेऊच, काळजी करू नका, पण पहिलं तुम्ही घ्या.
हां. हो हो.
सावकाश घ्या. घ्या थोडं घ्या, अजून अजून घ्या थोडं.
हां हां, नाही बस बस आता.
हा घ्या हो, एक गोट घ्या.
नाही, एक गोट घ्या ना.
काय थोडं तर राहिलंय ते.
हम्म. पूर्ण बाटलीच तुम्ही मलाच खाली करायला लावली हा.
असू द्या हो.
उन्हाळा दिवस आहे का हो सर?
मग काय आहे राव,
हा हा.
सावकार.
उन्हाळ्याचे दिवस आहेत, थंडगार दिलं पाहिजे, आहे का नाही?
थोडं बरं वाटलं, पोटात थंड गेलं तर.
बरं वाटलं ना?
कारण कधीची मी ते जमिनीकडेच होते ना, सगळी पाणी करत होते. हम्म.
बरं, तुला काय काम बिम आहेत का नाही?
मला आहे ना अजून काम आहे बरेचसे.
एक काम कर, ते आपले ज्वारी घेऊन ये जा, आणि दळण करून घेऊन ये जा.
हं? हं.
बरं, मला भाकरी खायची इच्छा झाली आज, मटण भाकरी खायची.
बर बर. ज्वारीच्या?
हा हा, निघ आणि येऊ नको लवकर.
चालेल, जातो मी. हा.
बरं का मॅडम, तुम्ही आहे ना आता मस्तपैकी जेवणच करून जा.
हा. हा. जेवण ते मला ना ते उन्हानी होतंय वाटतं, थोडी चक्कर आल्यासारखं झालंय.
हा हा, काय नाही, ती कसं आहे माहितीये का, उन्हानं थोडाफार त्रास होतोच हो.
हा. हा, थोडं गुंगी गुंगी आल्यासारखं झालंय.
गुंगी का?
हम्म.
नाही नाही, काळजी करू नका, तुमच्यासाठी आहे ना त्याला मटण आणायला लावलंय, मस्तपैकी ज्वारीची भाकरी बनवायला लावू.
हा काय?
हा, म्हणजे तुम्हाला आहे ना बरं वाटेल.
हा. ते तुम्ही सावकार आहे काय?
हा, मी सावकारच, गंगाराम सावकार म्हणतात आपल्याला.
हा. सावकार कधीपासून झाले?
सावकार कसं आहे, माझी 7 पिढी सावकारकीची आहे.
हा.
माझ्या पंजापासनं सावकारकीच चालू आहे. चेअरमन मॅडम, कसं आहे माहितीये का, सावकार आहे ना आपण 7 पिढीपासूनच आहे हो.
हा.
बाईला
सावकार, मला कसं तरी होतंय, अशी लाई लाई झाली अंगाची.
आ अंगाची लाई लाई झाली काय?
हा. आ
म्हणजे स्पेशल ज्यूसचा प्रताप चालू झाला म्हणायचं.
काय बोलले का?
नाही नाही, काय नाही म्हणलं.
मला असं वाटू राहिले गार झोपावं.
थंडगार हवेत झोपावं असं वाटतंय का?
हम्म.
बहुतेक आहे ना तुम्हाला उन्हाचा असर झाला असेल हो.
हा.
ऊन तुम्हाला जास्त सण होत नाही वाटतं, त्याच्यामुळेच अंगाची लाई लाई होत असेल.
हम्म.
बाई वाड्यावर या, बाई तर वाड्यावर आल्या. कसं आहे, वेळ साधून घेतली पाहिजे. मग चेअरमन मॅडम,
काय म्हणते सावकार?
काय चाललंय तुमचं बाकीचं?
माझं एकदम मजेत आहे, मजेत.
एकदम मजेत? वा वा वा.
तुमचं कसं आहे?
नाही, माझं पण आहे ना इथून पुढं सर्व मजेत चालणार आहे.
तुमचे बायका पोरं सगळे खुशाल आहे ना?
नाही नाही, बायका पोरं सगळे खुशाल आहे तो, पण कसं आहे, तुम्हाला जास्त उन्हात बसवायचं म्हणलं तर मलाच बेकार वाटायला लागलंय.
हं, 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 हं.
तुम्ही एक काम करा, माझ्यासोबत आहे ना मस्तपैकी वाड्यामध्ये चला, एसी लावतो थंडगार हवेला.
वाड्यात?
हा आपला वाडा आहे ना.
हं.
हा उठा बरं, उठा उठा.
मला कसं तरी होतंय.
नाही कसं तरी हे उन्हामुळे होत आहे तुम्हाला, जरा मस्तपैकी वाड्यात गेलो ना आपण की बरं वाटेल.
हां. हं. हां.
हो हो, पडाल पडाल चेअरमन मॅडम.
तुमचं
श्रीफळ असू द्या हो इथं श्रीफळ, तुम्ही काळजी करा. पाहिजे तर शाल पण काढा, ही शाल आहे ना, ही शाल पण इथं राहू द्या. जेवण करून झाल्यावर मग शाल श्रीफळ घेऊन जा तुम्ही.
मला आता खूप भूक लागली.
भूक लागली ना, चला वाड्यामध्ये चला, मी जेवण चारतो मटणाचं.
हं.
उठा, हळू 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 पडाल बरं का.
सावकार, तुमचा कुठे वाडा?
हा हो हो, वाड्यातच नेतो मी, चला हळूहळू चला, या इकडं
हं.
चला हळू चेअरमन मॅडम, पडाल पडाल.
सावकार, तुमचा वाडा कुठे?
हा हो तुम्ही पडाल. हे काय दरवाजा इथं, चला वाड्यात.
इथे का?
हा चला चला सावकार चला, पडाल. हो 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 पडाल हो. चला कोण नाही, पिण्या यायच्यात आहे ना, आपल्याला उरकून घेतलं पाहिजे.
सावकाराला लय मटण खावं वाटलं होतं, त्यानं मला ज्वारी दळून आणायला लावली. गिरणीत गेलो तर तिथं लाईट नव्हती. सावकाराला कधीच्या नवत मटण खाऊशी वाटलं होतं, म्हण आण ज्वारी एवढी दळून. आयला किती पालत्या नशिबाचं आहे बाई सावकार. जाऊ दे आता त्यांना सांगतो लाईटच गेली तर मी दळण घेऊन परत आलो.
काय बरं वाटलं आज मला. हिला बटणं लावून घेतली पाहिजे.
काय सावकार, झालं का मस्त काम?
आलास का? हा मग काय आहे तेव्हा
मोकळे झाले ना एकदम?
एकदम.
वा वा वा, काय जिंदगी सावकाराची हो.
मग अरे गंगाराम सावकार म्हणतात आपल्याला.
अहो तुम्ही चेअरमन बाईला सुद्धा सोडलं नाही म्हणल्यावर सावकार असल कसा बा.
हय कोणी जरी असलं ना तरी हा सावकार सोडू शकत नाही. आणि हे बघ, एक लक्षात ठेव, चेअरमन बाई शुद्धीवर आले ना की त्यांना मस्तपैकी त्यांच्या घरी नेऊन सोड काय.
हा. हा.
मी येतो जरा गावात जरा फेरफटका मारून.
हा, या या.
येऊ का?
या. काय सावकार आहे बा, हं? अरे या सावकाराला लोकांच्या आया बहिणी कळती नाही, हा सावकार म्हणावा का? हं? झालं त्याचं मस्त काम. हं? वरून आता त्या चेअरमन बाईला वरून तिची झोप झाली का नेऊ नाही घात. आता काय ते कामात सांगितलं ते करायच लागल पिण्या. चला आता ही ज्वारी तरी मध्ये ठेवतो, चेअरमन बाई उठल्या होत्या त्यांना नेऊन घालतो.